नमस्कार, पुन्हा एकदा आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. उपवासाचा सीझन चालू आहे. नवरात्रीचे नऊ दिवस उपवासासाठी काय बनवावं हा प्रश्न प्रत्येक घरोघरी स्त्रियांना पडतोच. तर त्याकरिताच तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे खमंग, खुसखुशीत व झटपट बनवून तयार होणारी उपवासाची मसाला पुरी. चला तर उपवासाच्या मसाला पुरी बनवण्याकरिता लागणारे साहित्य आपण बघूया. अगदी कमी साहित्यामध्ये ही पुरी बनते. इथे मी शिंगाडा पीठ घेतला आहे एक वाटी, उकळून घेतलेला बटाटा, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, मिरची, जिरे, तीळ आणि तळण्याकरिता तेल. इथे मी आधीच बटाटे उकळून घेतले होते, आता त्याची साल काढून घेते. बटाट्याची साल काढून घेते छान. बटाट्याची साल काढून झाली आहे. आता मॅशरच्या सहाय्याने मी बटाट्याला छान मॅश करून घेते. बारीक असं मॅश करावं, कारण की जेणेकरून पोळी लाटताना मध्ये मध्ये येणार नाही. आता मी यामध्ये शिंगाडा पीठ टाकते, लाल मिरची पावडर टाकून घेते, तीळ, तिळामुळे पुऱ्या खूप छान दिसतात, सेंधव मीठ टाकून घेतलं आहे, जिरे, जिऱ्यामुळे चव खूप छान लागते, दाताखाली येतो छान. आणि छान असा घट्टसर गोळा करून घेते. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि छान मी पीठ मळून घेते मस्त. बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. आता तळण्या पुऱ्या तळण्याकरिता मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेते, लो मंद आचेवर. आता पुऱ्या लाटण्याकरिता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेत आहे पुऱ्या लाटण्यासाठी. आता आपले गोळे तयार आहे, तर मी इथे पोळीपाटावर पीठ घेऊन पुऱ्या लाटून घेते. आता पुऱ्या लाटून झालेल्या आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मी इथे एक एक पुऱ्या सगळ्या तळून घेणार आहे. आणि पुरी एकदम मंद आचेवरच तळावी, ती खुसखुशीत होणार नाही आणि तिला तेल पकडून राह राहते नेहमी. बघू शकता कशा टम्म फुगलेल्या आहे. दोन्ही साईड छान खमंग खरपूस अशा तळून घ्यायच्या. बघू शकता किती छान फुगलेल्या आहे. खूप छान लागतात या पुऱ्या आणि झटपट बनवून तयार होतात. बघू शकता रंग पण किती छान आलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते.
आता आपल्या पुऱ्या तयार तळून तयार आहे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व झणझणीत चमचमीत रेसिपीसह आमच्या आणि आपल्या हक्काच्या वऱ्हाडी तडका या चॅनलवर. आमच्या वऱ्हाडी तडका या चॅनलवर चॅनलला यूट्यूबवर बघत असाल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.